कोण होय हे? हे तर विल्यासारखं दिसतंय. अबे विल्या.
हा दादा.
अबे काय झालं? मी तुला मगापासून पाहता पूर्ण वावर फिरत आहे आणि मोबाईल मध्ये पाहत आहे, काहून काय झालं?
ई पीक पाहणी करता.
ई पीक पाहणी? अबे तो वावर चार वावर तिकडच राहिलं.
अरे दादा, का सांगू तुले, हे ई पीक पाहणी ऍप ओपन केलं ना तर म्हणते तुम्ही चुकीच्या लोकेशनवर उभे आहे म्हणते. दादा, चार वावर येऊन गेलो तरी अजून सांगत आहे का तुम्ही एकवीस किलोमीटर दूर आहे म्हणून.
एकवीस किलोमीटर? हे तर हद झाली. बरं एक काम कर, रात्री करून पाय, होऊन जाते.
अरे दादा, रात्री, सकाळी, दुपारी सगळ्याच टाइमला करून झालं, मग होतच नाही आहे.
तरी होत नाही? बरं एक काम कर, पटवारीला सांगून पाय.
तुले काय वाटतं दादा, मी सांगितलं नसन? दादा, पटवारीच का, तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टर सगळ्याला सांगितलं.
मग का म्हणे त्यांनी?
त्यांनी म्हणे का जिथलं लोकेशन दाखवते तिथं जाऊन करून घ्या. दादा, एकवीस किलोमीटर दूरचं दाखवत आहे. आपल्या गावापासून दहा किलोमीटर दूर जंगल आहे. आता का दादा जंगलात जाऊन फोटो काढू आणि अपलोड करू आणि सांगू का माझ्या वावरामध्ये सोयाबीन आहे?
अरे यार, तू आता लय मोठा प्रॉब्लेम आहे. मग आता का करते?
का करणार आहो? जोपर्यंत लोकेशन मॅच होत नाही तोपर्यंत फिरतो आता.
जा मग, आता का करते?
हो दादा, जातो मी.
ही समस्या फक्त एका साध्या माणसाचीच नाही, तर प्रत्येक गावातील काही शेतकऱ्यांची आहे. तेव्हा याकडे शासनाने आवर्जून लक्ष दिले पाहिजे. शेवटी शेतकरी जगला तर देश जगेल. जय जवान, जय किसान.